जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल की बऱ्याच काही तारखे मिळालेल्या आहेत, या तारखेसुद्धा पीक विम्याचं वाटप हे करण्यात आलं नाही. आता नवीन तारीख कोणती असणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, क्लेमचा pik vima मिळणार आहे का सरसकट pik vima हा मिळणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो राज्यात बऱ्याच काही समस्या घडून आलेल्या आहेत, म्हणजे शेतकऱ्यावर संकट, आसमानी संकट असेल, पावसाचा खंड असेल, अशा बऱ्याच काही अडचणी आलेल्या आहेत. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप करण्यात येईल अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या होत्या. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तशा प्रकारच्या सूचना करण्यात आल्या होत्या. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं की या अमुक तारखेला पीक विम्याची रक्कम वाटप होईल, तमुक तारखेला पीक विम्याची वाटप होईल. बऱ्याच तारखी आपल्याला मिळालेल्या आहेत, परंतु या पीक विम्याची रक्कम अद्याप या तारखेला जमा झाली नाही. याचं मेन कारण म्हणजे लोकसभेची निवडणूक ही चालू करण्यात आली, यामध्ये शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा मिळेल अशा प्रकारचं वाटलं होतं, म्हणजे पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात येईल, खुश करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात येईल अशा प्रकारच्या वाट अपेक्षा होत्या, परंतु असं फारसं दिसलं नाही. परंतु आता पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. नऊ नऊ pik vima कंपन्या पीक विम्याची रक्कम ही वाटप केली करणार आहेत. ते म्हणजे ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून टेंडर घेण्यात आला होता, Bharatiya general insurance, H D F C Ergo, त्यानंतर I C I C Lombard, त्यानंतर S B I general insurance company, Reliance company, United company आणि सोला मंडळ या pik vima कंपनीच्या माध्यमातून आता पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. यामध्ये नाशिक असेल, धाराशिव असेल, अहमदनगर असेल, नागपूर असेल, पालघर असेल, ठाणे असेल, सोलापूर, सातारा, पंढरपूर, बीड, त्यानंतर धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेड, अकोला, वाशिम, यवतमाळ, त्यानंतर वा अमरावती अशा प्रकारची पीक विम्याचं परत एकदा या जिल्ह्यात वाटप होणार आहे. तर सुरुवातीला आपण बीडमधली माहिती घेऊ. बीडमध्ये सहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे, म्हणजे सहा लाख सदोतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो ही तारीख कधी असणार आहे, वाटप कधी होणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर general H D F C general insurance कंपनीच्या माध्यमातून चार लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. यामध्ये बावन्न मंडळ अकोला जिल्ह्यातील आहेत, ही वाटप सुद्धा केली जाणार आहे. काही प्रमाणात याचं वाटप झालेले आहे, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही वाटप करण्यात आले नव्हतं. पुणे, धाराशिव, त्यानंतर इस्लामपूर, सॉरी जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून गोंदिया, सोलापूर, जालना, म त्यानंतर अशा प्रकारच्या या पूर्ण जिल्ह्यात हे पीक विम्याचं वाटप केले जाणार आहे. तर नऊ पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हे टेंडर घेतलेलं होतं. जे बी काही जिल्हे असतील त्या पूर्ण जिल्ह्याच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्यामध्ये धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जे उर्वरित काही जिल्हे आहेत ज्या शेतकऱ्यांच्या क्लेम केल्या होत्या क्लेमचा pik vima काही प्रमाणात हे वाटप करण्यात आलेले आहे. परंतु यामध्ये काही शेतकऱ्यांचे क्लेम सुद्धा केलेले होते. दोन क्लेम सोबत जरी झालेले असतील तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर क्लेमचे पैसे जमा झालेले तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. आता हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहेत यासाठी सुद्धा तारीख देण्यात आली. म्हणजेच विलक्षण आता दोन हजार चोवीसचे संपन्न होणार आहे. रिझल्ट हे लागणार आहे पुढच्या महिन्यात, आपल्याला चार तारखेला हा रिझल्ट लागणार आहे. त्यानंतर सहा तारखेपासून याचं वाटप केले जाणार आहे. तर सहा तर वीस तारखेपर्यंत याचं वाटप हे केले जाणार आहे. म्हणजे उर्वरित काही शेतकरी होते या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप हे पीक विम्याचं वाटप करण्यात आलं नाही किंवा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हजाराच्या आत पैसे जमा झालेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पूर्णपणे पैसे वाटप हे केले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं दोन हजार तेवीसचं हे पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. नऊ पीक विमा कंपनीच्या माध्यमातून याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.